शाहूवाडी तालुक्यातील शैक्षणिक संस्था, शासकीय कार्यालय आणि सामाजिक संस्थेत संविधान दिन साजरा करण्यात आला. भारतीय बौद्ध महासभेनं मलकापूर ते शाहूवाडीपर्यंत रॅली काढली. संविधान दिनानिमित्त शाहूवाडी पंचायत समितीमध्ये प्रभारी गटविकास अधिकारी सुनील पाटील, गटशिक्षण अधिकारी विश्वास सुतार यांच्या हस्ते संविधान कोनशिलेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसंच भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना आणि शहीद जवानांना आदरांजली वाहण्यात आली. संविधानातील कलमाप्रमाणे मूलभूत अधिकार आणि कर्तव्य जपावीत. जगातील एकमेव कायदा म्हणजे भारतीय संविधान, म्हणून सर्वांनी त्याचा अंमल करावा, असं आवाहन विश्वास सुतार यांनी केलं. भारतीय बौद्ध महासभेनं मलकापूर ते शाहूवाडीपर्यंत रॅली काढली. भारतीय संविधान दिनानिमित्त संविधानाचं वाचन करण्यात आलं. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी आनंदा सुतार, शाखा अभियंता दत्तात्रय कांबळे, वरिष्ठ सहाय्यक सुधाकर कांबळे, अधीक्षक मनीषा कोरडे, दादासाहेब कदम, अमर कापरे, गणेश कदम, दीपा कराळे, सुरेखा शिरहट्टी, राहुल चौगले, संदीप जाधव, बाजीराव सुतार, बाबूराव सावंत, प्रकाश कांबळे, श्रीकांत कांबळे यांच्यासह सर्व अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक उपस्थित होते.